काही लोकांनी भाजपमध्ये यायची भूमिका घेतली आणि काही लोक काँग्रेसमध्ये राहून रात्री भाजपच्या नेत्याचे पाय धरतात. हा फरक फक्त आहे याच्यामध्ये, आपल्या जिल्ह्यातल्या पुरतं बोलतो.
काँग्रेसमधील अनेक नेते जे आहेत ते भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. नगर जिल्ह्यात देखील एका मोठ्या नेत्याचं नाव समोर येते. नगर जिल्ह्यात देखील भविष्यात मोठा राजकीय
हे म्हणतो का राजकीय ही प्रक्रिया निरंतर चालू असते. तर स्वाभाविकपणे आता तो निर्णय पक्ष श्रेष्ठी घेतात, प्रवेश कोणाला द्यायचा काय द्यायचा नाही. काही लोकांनी भाजपमध्ये यायची भूमिका घेतली आणि काही लोक काँग्रेसमध्ये राहून रात्री भाजपच्या नेत्याचे पाय धरतात. हा फरक फक्त आहे याच्यामध्ये, आपल्या जिल्ह्यातल्या पुरतं बोलतो. काही लोकांनी भाजपमध्ये यायची भूमिका घेतली आणि काही लोक काँग्रेसमध्ये राहून रात्री भाजपच्या नेत्याचे पाय धरतात. हा फरक फक्त आहे याच्यामध्ये, आपल्या जिल्ह्यातल्या पुरतं बोलतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.